श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये एका स्वामी सेवेकरी ताईंचा चित्तथरारक, अंगावर शहारे आणणारा, शून्यातून स्वामींच्या कृपेने लाखोपर्यंत झालेला एक स्वामीमय प्रवास सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, मनापासून स्वामींची सेवा करतो, तेव्हा स्वामी भक्तांच्या नशिबाचे फासे हे कसे बदलवतात आणि भक्तांची स्वप्ने स्वामी कसे पूर्ण करतात हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, बघा, आपला आजचा हा अनुभव आहे वाशिममध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ दर्शना दिशांत भोये या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ दर्शना भोई आणि आज खूप आनंद होत आहे की मी स्वामींची भक्त आहे. नशिबाने मला ही सेवा मिळाली आणि त्याच नशिबाने माझ्या नशिबाची संपूर्ण रेषा बदलून टाकली. मी खूप जुनी स्वामी भक्त असं काहीच नाही. खरं तर 2004मध्ये माझं लग्न झालं. लग्न म्हणजे सगळ्यांच्या विरोधात. माझं एका मुलावर प्रचंड प्रेम, पण घरच्यांचा आमच्या लग्नाला विरोध असल्याने मी पळून जाऊन लग्न केलं. माझ्या लग्नात माझ्या आईबाबांनी मला कायमचं त्यांच्यापासून परकं केलं. खरं तर लग्नाआधी ज्या आईबाबांनी मला फुलासारखं जपलं, हवं नको ते सगळं काही दिलं, त्याच आईबाबांनी लग्नात मात्र माझं श्राद्धच घातलं.
तो प्रसंग माझ्या आयुष्यातील सगळ्यात कठीण प्रसंग होता. लग्न झालं आणि सगळं चित्र बदलून गेलं. लग्नाआधी माझे आईवडील मला हवं नको ते सगळं द्यायचे, कारण परिस्थितीही तशी होती. माझ्या पप्पांना सरकारी नोकरी तर आईसुद्धा गव्हर्मेंट जॉबला होती. मात्र लग्नानंतर माझे पती हे एका गाडीवर ड्रायव्हरचे काम करायचे. जवळ खूप पैसा असे काहीच नव्हते, मात्र खाऊन पिऊन आम्ही सुखात होतो. माझ्या सासरी पैसा नसला तरी प्रेम मात्र खूप होतं आणि त्या प्रेमात मी खूप सुखी आणि समाधानी देखील होते. इथली सगळीच लोकं मला खूप जपणारी, माझी काळजी करणारी होती. काही महिने गेल्यावर मला माझ्या आईबाबांची खूप आठवण येऊ लागली. मी त्यांच्यासोबत 3 वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्नही केला, पण सर्वांनीच मला नाकारले. मग मी स्वतःच्या मनाची समजूत काढत शांत झाले. पण त्याच दरम्यान माझ्या बाबांच्या किडनीला एक मोठी गाठ झाली आणि त्या गाठीचं ऑपरेशन करण्यासाठी सर्वात मोठी डॉक्टरांनी रिस्क सांगितली. जसं मला कळालं, मी बाबांना पाहण्यासाठी घरी गेले, पण सगळ्यांनी पुन्हा मला नाकारलं. मला घरातही येऊ दिलं नाही. मग मी माझ्या सासरी आले. त्या दिवशी मी खूप रडले आणि त्याचवेळी माझी चुलत जाव देखील आमच्या घरी होती. तिने मला जवळ घेऊन खूप समजावले, मला धीर दिला. सर्व काही नीट होईल, थोडा वेळ जाऊ दे असेही तिने मला सांगितले. आणि त्यावेळेस पहिल्यांदा तिने मला स्वामींचा, स्वामी सेवेचा मार्ग दाखवला. आणि मग मी तिला स्वामींबद्दल सर्व माहिती विचारली. तिने मला ग्रंथ आणून दिले. मग मी स्वामी सेवेला सुरुवात केली. ती माझी पहिली स्वामी सेवेची पायरी. माझी पहिली सेवा ही 21 सारामृताची होती. मी स्वामींच्या समोर संकल्प केला, 21 सारामृताचा निर्धार केला. स्वामींकडे माझा, माझ्या घरच्यांनी मला स्वीकारू दे इतका फक्त एकच हट्ट होता. आणि माझी 7 पारायणं पूर्ण झाली. 8वं पारायणाला मी स्वामींच्या समोर बसली. अगदी 11 अध्याय वाचले. माझा 12वा अध्याय सुरू होता आणि तितक्यात मोबाईलची रिंग वाजली. पण मी पारायण करत होते म्हणून दुर्लक्ष केले. मात्र 4 वेळा फोन वाजला आणि मग माझ्या सासूबाई माझ्या जवळ आल्या. कुणाचं काही अर्जंट काम असेल म्हणून त्यांनी माझ्याजवळ मला मोबाईल दिला.
जेव्हा मी मोबाईलमध्ये नीट पाहिले तर माझ्या आईचा कॉल होता. काही क्षण माझा विश्वासच बसेना, पण जेव्हा मी तो फोन घेतला तेव्हा माझ्या आई आणि माझे बाबा दोघेही फोनवरती माझ्याशी बोलत होते. बाबांनी मला भेटायला बोलवले. खरं तर माझ्या आयुष्यातील, माझ्या स्वामी सेवेतील माझा तो पहिलाच अनुभव होता. इतके महिने गेले, पण जो चमत्कार घडला नाही तो सारामृत पारायणात घडला. मग मी तशीच माझ्या आईबाबांना भेटायला गेले. त्या दिवशी पहिल्यांदा माझ्या आईबाबांनी इतक्या महिन्यानंतर मला जवळ घेतले आणि झालेल्या चुकीबद्दल त्यांनी मला माफही केले. त्यानंतर नित्यनियमाने मी दररोज स्वामींची स्वामी सेवा करू लागली. आता माझी सगळी श्रद्धा ही स्वामींवर होती. अशातच एके दिवशी आमच्यावर खूप वाईट वेळ आली. गाडी चालवत असताना माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला. त्यात त्यांना दुखापतही झाली आणि त्यांचं कामही हातातून गेलं. आता घरामध्ये कसं भागवायचं हा मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. मी सुद्धा त्यावेळी नोकरी शोधत होते, पण मला नोकरी मिळत नव्हती. त्या दिवशी स्वामींसमोर मी खूप रडले. स्वामींशी मी खूप भांडले. स्वामी, मी इतकी सेवा करूनही तुम्ही माझ्यासोबत असे का वागलात? माझ्या पतीचं हातचं काम गेलं. आता मी काय करू? आता मी कसं पोट भरू? असं मी स्वामींना विचारत होते. तुम्ही काहीतरी चमत्कार करा आणि घरात पैशांची काहीतरी सोय करा, असेही मी स्वामींना सांगत होते. काही दिवस असेच निघून गेले. अक्षरशः जवळ आता रुपयाही उरला नव्हता. त्याच दरम्यान आमच्या घरी एक स्वामींचे दास सकाळीच भिक्षा मागण्यासाठी आले. मी अक्कलकोटला जात आहे, भिक्षा द्या, दान करा, असे ते म्हणत होते. माझ्याकडे पैसे तर नव्हते, पण घरात थोडे तांदूळ होते. ते तांदूळ मी त्यांना दिले. त्या दिवशी मी चहा बनवला आणि तो चहा एक ग्लासभर त्यांना मी दिला. त्यांनी तो चहा पिला, ते तृप्त झाले. त्यांनी मला माझं थोडंसं भाकीतही सांगितलं आणि त्या दिवशी त्यांनी मला 16 गुरुवारचं निर्जला व्रत धर, 16 गुरुवारी तू गाईला हिरवा चारा आणि पिवळी चणा डाळ खाऊ घाल, असेही सांगितले. त्यासोबत त्यांनी मला प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करायला सांगितले. त्यांनी मला ह्या सेवा दिल्या आणि ते निघून गेले. जात असताना मात्र त्यांनी 50 रुपयांची एक नोट माझ्या हातात घातली आणि हीच नोट तुझं भाकीत बदलेल, असेही त्यांनी मला सांगितले. त्यावेळी खरं तर माझ्याकडे रुपयाही नव्हता. मी त्यांना पैसे द्यायला हवे होते, पण त्यांनीच मला पैसे दिले याचे मला नवलही वाटत होते. त्यांनी ते 50 रुपये मला दिले. मी तसेच माझ्या एका डब्यामध्ये ते व्यवस्थित ठेवून दिले.
पुढे जसं त्यांनी मला सांगितले तसे मी 16 गुरुवारचे व्रत धरले. स्वामींसमोर संकल्प केला आणि माझ्या व्रताची सुरुवात झाली. प्रत्येक गुरुवारी आमच्या शेजारी असणाऱ्या गोमातेजवळ मी जायचे आणि गोमातेला मी हिरवा चारा खाऊ घालायचे. पिवळी चणा डाळ आणणं शक्य नव्हतं, कारण तेव्हा जवळ एक रुपयाही नव्हता. असेच माझे 6 गुरुवार पूर्ण झाले. त्यानंतर 7व्या गुरुवारी अचानक मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात श्री स्वामी समर्थ महाराज होते. महाराज माझ्याकडनं पुरणपोळी मागत होते आणि ते स्वप्न मला पहाटेच पडले होते. बरोबर गुरुवारच्या पहाटे हे स्वप्न पडले. आज घरात आपण पुरणपोळी बनवू असे माझ्या मनात आले, पण डाळ आणण्यासाठी आणि गूळ आणण्यासाठी माझ्याकडे पैसेच नव्हते. तेव्हा मला आठवले की ती 50 रुपयांची नोट आहे. मग त्याच 50 रुपयांमध्ये जमेल तितकं सामान मी आणलं आणि मग त्यामध्ये मी पुरणपोळी बनवली. पहिली पोळी ही मी स्वामींच्या समोर नैवेद्य स्वरूप ठेवली. दुसरी पोळी ही मी गोमातेला खाऊ घातली. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या सासऱ्यांचे काही मित्र आले होते. खरं तर ते मित्र गुजरातवरून वाशिम येथे स्थायिक होण्यासाठी आले होते, कारण त्यांच्या नोकरीची बदली झाली होती आणि आमच्याच शेजारी असणाऱ्या तालुक्यामध्ये त्यांच्या राहण्याची सोय झाली होती. त्या दिवशी जेवणात मी त्यांना ती पुरणपोळी दिली. पहिल्यांदाच त्यांनी ती पोळी खाल्ली आणि त्यांना ती खूप आवडली. त्यावेळेस त्यांनी मला पुरणपोळीचा तू स्टॉल लाव असा सल्ला दिला. मात्र माझ्याकडे पैसे नाहीत. मी माझी परिस्थिती त्यांना सांगितली आणि त्यावेळेस त्यांनी स्वमदतीने मला काही रुपयांची मदत केली. त्यांनी मला लोकेशनही बघून दिले आणि मग तालुक्याच्याच ठिकाणी मी पुरणपोळीचा व्यवसाय सुरू केला. खरं तर सुरुवातीला पहिल्याच दिवशी माझ्या 100 पोळ्या विकल्या गेल्या. त्यानंतर लोकांना चव आवडू लागली. मग मी बेसन लाडू, मुगाचा हलवा, रव्याचे लाडू असे काही मिनिमम पदार्थ ठेवू लागले, कारण सुरुवातीपासूनच माझ्या हाताला एक वेगळी चव होती आणि ती चव मला या धंद्यात कामी आली. मग मी थोडंसं मोठं शॉप बनवलं आणि मग तिथे मेसूर आणि मिठाईचे काही पदार्थ देखील विकायला सुरुवात केली. 16 गुरुवारांमध्येच ही सुरुवात झाली आणि 16 गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच माझ्या या व्यवसायाला सर्वात मोठी यशाची प्राप्ती झाली. आता माझे पती, माझी सासू, माझे सासरे सगळेच मला या व्यवसायात मदत करू लागले. माझा व्यवसाय हळूहळू पुढे गेला.
आणि तुम्हाला खरं सांगते, काही महिन्यांमध्ये मला लाखोचा नफा मिळाला. आज आमच्या भागामध्ये माझी 7 अशी दुकाने आहेत आणि प्रत्येक दुकानामध्ये स्वामींची कृपा आहे. प्रत्येक दुकानामध्ये गर्दी असते, लोकांच्या असंख्य ऑर्डर असतात आणि ऑर्डरनुसार मी आता मोठा स्टाफ देखील कामासाठी ठेवला आहे. खरं तर ते 50 रुपये बरोबर ते बाबा मला सांगून गेलेले, हे 50 रुपये तुझे भाकीत बदलेल. आणि त्या 50 रुपयांमधून सुरू केलेला पुरणपोळीचा व्यवसाय आज लाखोंपर्यंत पोहोचला. ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी कृपा. वाटलंही नव्हतं नशीब इतकं बदलेल आणि नशिबाला इतकं मोठं कधी यश लाभेल, पण स्वामी कृपा झाली. जसे मी स्वामींचे व्रत करत गेले, स्वामींच्या सेवा करत गेले, स्वामींचे मंत्र जप करत गेले, तशी मला अनुभूती यायला लागली आणि आज शून्यातून मी लाखोंपर्यंत पोहोचली. स्वामींकडे एका वेळी फक्त हजारो रुपये मागितले, पण आज स्वामींनी मात्र मला लाखो रुपये दिले. ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे, कारण स्वामींशिवाय हे सर्व काही अशक्य आहे. आज माझा संसार सुखाचा आहे, सगळं काही आनंदाचं आहे. कधीकधी स्वामी जे करतात ते चांगल्यासाठीच करतात हे देखील मी अनुभवलं. कदाचित त्यावेळी माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला नसता, पतीची नोकरी गेली नसती, तर कदाचित माझ्यावरती जबाबदारी आली नसती आणि इतक्या मोठ्या व्यवसायात मी कधी उतरली नसती. पण त्यांचं ते काम गेलं, मी रिस्क घेतली, व्यवसायाची सुरुवात केली आणि आज उच्च पदावरती पोहोचली. म्हणजे स्वामी जे करतात ते आयुष्यात चांगल्यासाठीच करतात याची देखील मला भरभरून प्रचिती आली. खरंच स्वामी सेवा अगाध आहे, स्वामी सेवा अफाट आहे, स्वामी शक्ती पाठीशी आहे आणि स्वामी कृपा सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत बघा, नशिबाचे फासे बदलवणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.